शिर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये गेल्या 15 दिवसापासून प्रचार फेरीमध्ये सहभागी झालेले एकनाथराव सरोदे आपल्या समवेत आहे. त्यांना या 15 दिवसामध्ये काय काय अनुभव आले याविषयी आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. चला आपण श्री एकनाथराव सरोदे यांच्याशी चर्चा करणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
आपण गेले 15 दिवसापासून या मतदारसंघात फिरत आहे, तर आपल्याला काय अनुभव आले नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्याबद्दल किंवा त्यांना जे काय मतदान मिळणार आहे याबद्दल मतदारसंघामध्ये त्यांच्याविषयी काय भावना आहे मतदारांमध्ये, याविषयी थोडी माहिती द्यावी.
स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटील आणि माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी जी काही विकासाची मेख रोवून ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये बरेचसे सगळेच जवळजवळ 70-75% लोक साहेबाला मानणारे आहे आणि यावेळेस भारतीय जनता पक्ष 100% सत्तेवर येणार आहे. त्यात लाडक्या बहिणीमुळं आणि हे जी मी काही गाणं जास्ती व्हायरल केलं लाडक्या बहिणीचं, यामुळे 30 ते 40% महिला आपल्या भाजप शिवसेनेकडे वळालेल्या आहे.
नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांना या मतदारसंघामध्ये किती मतदान होऊ शकतं याचा तुम्हाला काही अंदाज आला का 15 दिवसात फिरल्यामुळे?
नामदार राधाकृष्ण विखे पाटलांवर संपूर्ण जवळजवळ 70-80% लोक त्यांच्या कामावर आणि वैयक्तिक त्यांच्यावर जास्त प्रेम आहे आणि हे असं लक्षात आलेलं आहे का जास्तीत जास्त नामदार साहेबांना मतदान घडून येणार आहे.
तुम्हाला या मतदारसंघामध्ये ज्यावेळेस तुम्ही फेऱ्या मारल्या, या फेऱ्यामध्ये युवक, महिला किंवा गावातील नागरिक यांच्याकडून काही चर्चा बिर्चा झाली का बा या मतदारसंघातील कोणता उमेदवार चांगला आहे, कोणता चालणार नाही, याबद्दल काही तुम्हाला चर्चा झाली का नागरिकांमधून?
नाही, संपूर्ण लोक नामदार साहेबांचंच नाव काढतात, बाकीचं कुणाचंही नाव काढीत नाही. आणि भारतीय जनता पक्ष देवेंद्र फडणवीस साहेब आणि एकनाथराव शिंदे साहेब हेच जनतेचं हेच म्हणणं आहे की हेच नेते लोक सत्तेवर पाहिजे.
नामदार राधाकृष्ण विखे पाटील हे किती लाख मतांनी निवडून येतील असा तुम्हाला अंदाज वाटतो?
शिर्डी मतदारसंघात मी बऱ्याच ठिकाणी फिरलो, महिलांचा प्रतिसाद नामदार साहेबांना जास्त आहे आणि जवळजवळ साहेब लाखाच्या पुढे निवडून येतील.
प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.